आज आपण पाहिलं असेल जो एक महत्वाचा विषय पुणे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट हा गेले दोन तीन वर्ष आपण पाहत असाल की अनेकदा ह्याच्यावर अपडेट्स आलेले आहेत जे पर्यावरण लोक आहेत जे इंजिनियर्स आहेत स्थानिक पुणेकर आहेत ह्याच्याबद्दल अनेक प्रश्न विचारत आहेत अनेक शंका उपस्थित केलेल्या आहेत आणि आतापर्यंत कुठेही महानगरपालिका किंवा कन्सल्टंटनी उत्तर देण्याचं काही काम केलेलं नाही महाविकास आघाडी सरकार असताना या पूर्ण प्रोजेक्टची आम्ही एक फेर चौकशी किंवा रिथिंक असं सांगितलं होतं आणि स्थगिती दिली होती ह्याचं कारण एकच आहे कारण जगभरात आपण पाहत असाल जिथे जिथे नद्या असतात तिथे स्वच्छ करणं हा एक भाग झाला आणि दुसरं म्हणजे खोलीकरण आणि त्याची रुंदी वाढवणं हा एक प्रोजेक्ट हाती घेतला असतो आपल्या देशात देखील अनेक राज्यांमध्ये जेव्हा आपण नदी पात तर हाच प्रश्न आहे कारण जिथे जिथे आपण पाहता की लोकांची वस्ती वाढत जाते नद्यांची पात्र छोटी होत जातात त्या नद्या छोट्या होत जातात मग त्याचे नाले होतात मग गटारं होतात आणि मुद्दा हाच येतो की नंतरची सरकार त्यांचं रुंदीकरण कसं करणार खोलीकरण कसं करणार ह्याच्यावर विचार करत असतात पुणे महानगरपालिकेमध्ये मला माहीत नाही चार पाच वर्षापूर्वी कोणी हा विचार केला पण जी मुळामोठा नदी आहे त्याची खोली कमी करणं रुंदी कमी करणं तिथे सगळी डेबरी टाकून जे काही रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट आपण बोलतो ते खरोखर रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट आहे की डिस्ट्रक्शन आहे ह्याच्यावर आज विचार करण्याची वेळ आलेली आहे कारण काही काही हास्यास्पद गोष्टी ह्या प्लॅन मध्ये जसं दोन्ही एक जो संगम आहे तिथे संगम संगम झाल्यानंतर ते नदी पुढे येत असताना आपण पाहत असाल दोन्ही नद्यांची लेव्हल त्यांनी साधारणपणे पाच कि सहा फूट ही वेगळी दिलेली आहे उंच आणि म्हणजे खोल असं ते सगळं विचित्र तिथे सगळं प्रस्ताव त्यांनी मांडलेला आहे मूळ गोष्ट हीच आहे की ह्या नदीसाठी पण जे कन्सल्टंट आहेत ते गुजरातचे आहेत मला वाटतं साबरमती नदीवर त्यांनी काम केलेलं आहे पण साबरमती आणि मुळामुठा ह्या दोन वेगळ्या नद्या आहेत त्यांचं जे Uh, पूर्ण कॅरेक्टरिस्टिक आहे फीचरही वेगळे आणि तोच प्लॅन कॉपी पेस्ट हे पुण्यात होऊ शकत नाही <coughs> आज आम्ही सगळेच म्हणजे आज वंदनात येत मोहनजीत आम्ही सगळे एकत्र इथे ह्या मंचावर आहोत कारण गेल्या दोन तीन वर्षात आम्ही वेताळ टेकडीचा प्रश्न असो किंवा मोडामोठ्याचा असो रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट नक्की झालं पाहिजे आम्ही देखील विकासाच्या विरोधात नाही होत पण तो विकास होताना शाश्वत असावा भविष्य हे विचारात घेऊन करावं आणि साधारणपणे कुठेही पुणेकरांना त्रास होऊ नये ह्याच्यावर आपण फोकस केला पाहिजे पण आज आपण बघताय की रुबी हॉल क्लिनिक ते मेट्रो रामवाडी मेट्रो ही पूर्णपणे तयार असून ह्याचं उद्घाटन तीन महिने झालेलं नाहीये टू नाही पाच कि सहा महिने तयार आहे उद्घाटन झालेलं नाहीये आणि एका बाजूला हे सगळे असताना दुसऱ्या बाजूला रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटला एनजीटीनी असेल किंवा इकडच्या सीएफ कमिटीनी असेल परवानगी नाकारली असताना देखील काम सुरू आहे रात्री काम चालू असतं राड रोड टाकतात नदी छोटी केली जाते पुढे भविष्यात म्हणजे जास्ती भविष्यात नाही पन्नास वर्ष वगैरे नाही पुढच्या पाचच वर्षात आपण पाहाल पुण्याला फ्लडिंगचा खूप मोठा धोका आहे पूर येऊ शकतो आत्तापासून पाहायला मिळत आहे कारण जिथे मेट्रोची कामं सुरू आहेत नदीपात्र जी सुरू आहेत तिथे देखील बराज वगैरे लावलेले आहेत भीतीची गोष्ट हीच आहे की आपण हा नक्की विकास कोणासाठी करतोय कॉन्ट्रॅक्टरसाठी करतोय ते गुजरातचे जे कन्सल्टंट त्यांच्यासाठी करतोय की आपण पुण्यासाठी करतोय हा विचार करणं आज गरजेचं झालेलं आहे जी जसा पर्यावरणाचा मुद्दा महत्वाचा आहे दुसऱ्या बाजूला पुण्यातील ड्रग्सचा विषय जो आहे तो ऐरणीवर आहे आधी ललित पाटील केसचं प्रकरण आणि चा, चार हजार कोटी रुपयांचे ड्रग्ज सापडणं पोलीस कारवाई करतायत मात्र दुसऱ्या बाजूला आपण युवा नेता म्हणून या तरुणांना काही आव्हान करावं पण आव्हान तर असतंच की ह्या सगळ्या पदार्थापासून दूर राहणं हे खूप महत्वाचं आहे पण एक आपण पाहिलं असेल की एरवी जर आपण पाहतो तर काही राजकीय मंडळी जाऊन गुंडांना भेटून येतात त्यांचे सत्कारी होतात मग जी कायदा सुव्यवस्थेची जी परिस्थिती आहे कोण कुठे गोळीबार करते पोलीस स्टेशनमध्ये मध्ये करते ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना आता ड्रग्ज सापडतात मूळ गोष्ट हीच आहे की आज राज्यामध्ये सरकार अस्तित्वात आहे की नाही हा प्रश्न महत्वाचा ठरतोच कसं मला वाटतं आंदोलन आपण पाहत असाल देशभरात वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी सुरू आहेतच सगळ्यात मोठं आंदोलन आता जे सुरू आहे ते शेतकऱ्यांचं सुरू आहे दिल्लीच्या तर्फे ते मोर्चा घेऊन जात आहेत आणि सहसा कुठचंही दुसरं सरकार असतं तर त्यांनी सांगितलं असतं ठीक आहे आम्ही तुमच्यावर बसून बोलू आणि जो काही तोडगा आहे तो काढू पण आज आपण पन पाहताय हे जे मोर्चा निघत आहे शेतकऱ्यांचा जो अन्नदाता आहे त्यांचा मोर्चा एवढ्यासाठीचे नवीन काही मागण्या आहेत दीड वर्षापूर्वी ज्यांना जे वचन दिलं होतं त्या वचनपूर्तीसाठी आश्वासनं दिली होती ज्याच्याकडून मोर्चा त्यांनी मागे घेतला ती आश्वासनच आता पूर्ण झालेली नाहीत म्हणून मोर्चा काढायला लागतोय आणि त्यांना लेबल लावलं जाते कोण माओवादी बोलते कोण अर्बन नक्सल बोलते कोण अतिरेकी बोलते ही सगळी लेबल शेतकऱ्यांना लावली जातात आणि म्हणून आमचा हा विचार आहे की ठीक आहे आंदोलन आम्ही करणार म्हणजे ते तर सुरू आहे छोट्या मोठ्या स्तरावर हे चालू असतं पण महत्वाची गोष्ट म्हणजे अजून एक विचार सुरू आहे मी सारंगजीनं आम्ही सगळ्यांनीच विनंती केली की जसं आपण आज आम्हाला ब्रीफ केलं आणि प्रत्येक आठवड्यात करत असतात तसं एक पुन्हा एकदा संधी देऊ आपण जे सत्ताधारी आहेत जे कब्जा करून बसलेत घटनाबाह्य सरकारमध्ये भाजपा असेल आणि जे दोन चोरलेले पक्ष आहेत त्यांना देखील आपण प्रेझेंटेशन द्या त्यांना देखील त्यांचे काही व्ह्यूज ते विचारा आणि साधारणपणे मार्चच्या पहिल्या आठवड्यात वगैरे पुण्यात एक मोठी जनता अदालत करून हजारो पुणेकरांच्या समोर जी काही सत्य परिस्थिती आहे ती ह्याच सगळ्या तज्ज्ञ मंडळींनी दाखवलं पाहिजे आम्ही सगळे मागे राहू कुठेही राजकीय रंग न देता आपल्याला आठवत असेल पुण्यात वेताळ टेकडीचं देखील जेव्हा आंदोलन झालं होतं आम्ही सगळेच तिन्ही पक्ष तर होतोच तिथे पण आमच्यासोबत हजारो पुणेकर तिथे होते त्यांनी हा मोर्चा पुढे नेला होता मग ती ह्युमन चेन असेल घरोघरी जाऊन सिग्नेचर कॅम्पेन असेल आणि पुणेकरांनी आम्हाला सगळ्यांनाच सांगितलं होतं की वेटलाल टेक्नी जर थांबली नाही तिकडचं जे काही भकास करणं चालू आहे ते थांबलं नाही तर आम्ही मतदान करणार नाही अशी स्पष्ट भूमिका मला वाटतं नागरिक घेतील ही मला खात्री आहे कारण पर्यावरण आपण पाहत असाल पुण्यात पुण्यात खूप मोठं एक अवेअरनेस आहे प्लॅस्टिकचा कायदा जेव्हा आम्ही आणला तेव्हा पुण्यातून पहिला रिस्पॉन्स मिळाला होता आणि आपण पाहत असाल दहा वर्षापूर्वी मोस्ट लिव्हेबल शहर ही जी पदवी आपल्याला मिळाली होती आज सगळीकडे सगळं काही खोदलेलं आहे पुण्यातल्या नद्यांची वाट लावली जाते फुटपाथ खोदतात मुळात प्रश्न आहे की आज जेव्हा महानगरपालिका अस्तित्वातच नाहीये नक्की लोक जाणार तरी कोणाकडे मुंबईचे प्रशासक असतील पुण्याचे प्रशासक असतील जे म्युन्सिपल कमिशनर आहेत खरं तर चार वर्ष झाली होत त्यांना बदली करण्याचे आदेश इलेक्शन कमिशनने पाठवले आहेत पण अजून बदली झाली नाहीये मग नक्की कोणाच्या आदेशावर हे चालत आहेत इलेक्शन कमिशनचं काही वजन आहे की नाही हा एक प्रश्न उपस्थित होतोच आदित्य काढलात ड्रग्ज चा हित तुम्ही बोललात काल एका मराठी अभिनेत्याने एक भयंकर व्हिडिओ फेसबुक लाईव्ह केलेला आहे दोन तरुणी ड्रग्जच्या अवस्थेत या आढळल्यात संध्याकाळच्या सुमारास त्यांनी आता हॉस्पिटलमध्ये आवडत कुठेतरी स्थानिक प्रशासन किंवा पोलीस प्रशासन कमी पडते या सगळ्या कारण ते एमडी ड्रग्स असल्याचे सुद्धा एक प्राथमिक माहिती समोर आली नाही मी तो व्हिडिओ पाहिला नाही म्हणून मी बोलू शकणार काल गृहमंत्री पुण्यात आले त्यांनी पोलिसांचा सत्कारही केला ललित पाटील मला वाटतं आपण पाहत असाल की अनेक आमदार असे आहेत जे पोलिसांबद्दल काही बोलतात कोणी आम्हाला हात लावला लावू शकत वगैरे असंही बोलून गेलेलं पण मग नक्की काय झालंय आणि मुद्दा हाच येतो की सरकार म्हणून हे सरकार कोणाचं आहे बिल्डर कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे की महाराष्ट्रातल्या नागरिकांचं गुजरातचं सरकार आहे की महाराष्ट्रातल्या नागरिकांचं तुम्ही आज एक केलंय हा पण विषय महत्वाचा आहे खरं आज निघत असताना मी विचार करत होतो पत्रकार परिषद घ्यायची का पण नंतर कोणीतरी सांगितलं आहे सकाळी आठ वाजता थोडं कठीण असतं कारण आपला पण तो एक थोडा सुट्टीचा दिवस असतो पत्रकारांसाठी जसं आम्ही पण रविवारी कार्यक्रम वेगळे वेगळे आपण पाहत असाल राजकीय घेत असतो पण ह्याच्यात महत्वाची गोष्ट हीच आहे जसं मी सांगितलं पुण्यात दोन महत्वाचे प्रकल्प आहेत मेट्रोचं पूर्णपणे ने वगैरे सगळं गोव्यात दिल्यानंतर देखील रुबीओल क्लिनिक ते रामवाडी ही मेट्रो अजूनही उद्घाटन झालेलं नाहीये अनेकदा पुण्यातल्या सगळ्या आमच्या लोकांनी मग इंडिया आघाडीच्या लोकांनी आंदोलनं केलेली आहेत पण तरी देखील सरकारकडून व्ही आय पी येत नाही म्हणून पुणेकरांना थांबून ठेवा ही भूमिका घेतलेली आहे तसंच पुण्याचं जे एअरपोर्ट आहे तिथे टर्मिनल टू पाच महिन्यापासून तयार आहे मला वाटतं खासदार वंदनाताई असतील खासदार प्रियंकाजी असतील या दोघांनी दोघींनी राज्यसभेत हा विषय मांडल्यानंतर ट्विटरवर उत्तर आलं की सीसीटीव्ही लावणं बाकी आहे म्हणून आम्ही आता ते उद्घाटन केलं नाही पाच महिने सीसीटीव्ही नाही लावलेत जिथे विमानं उतरणार आहेत ज्या एअरपोर्टला तर जसा पुण्यात हा प्रश्न आहे तसा गोखले ब्रिजबद्दल मुंबईत प्रश्न आहे आणि तसाच डोमेस्टिक एअरपोर्टच्या बाहेर पार्लेजवळ सँटाक्रूजजवळ पूर्णपणे एक उड्डाणपूल तयार आहे पण कालच मी त्याचा फोटोज आणि आज ट्विट केलेलं आहे त्याचं वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर ट्रॅफिक जॅम होतो जागा नाही लो, लोकांना किंवा गार्ड्यांना जायला जो ब्रिज तिथे व्हायला पाहिजे तसं उड्डाणपूल व्हायला पाहिजे होता तो पूर्णपणे तयार आहे लाईट लावलेत रंगरंगोटी झालेली आहे पण व्हीआयपी न वेळ नाहीये म्हणून जो उद्घाटन झालेलं नाहीये गोखले ब्रिजबद्दल मला परवाकडे बीएमसी मधूनच माहिती आली की सगळं काही झालेलं आहे एकतर तो ब्रिज उशिराच उघडतात आहेत रेल्वेची त्याच्यात चूक आहे तरी मी आता कुठेही आरोप लावणार नाही पण अर्धा ब्रिज उघडायला घटनाबाहेर मुख्यमंत्री एवढे आतुर आहेत की त्यांनी सांगितलं जोपर्यंत मी येत नाही तो पण नाही अर्धा ब्रिजचं उद्घाटन करताना कुठच्याही मुख्यमंत्र्यांना आपण पाहिलंय का कधी दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला वेळ नाही आता काल पूर्ण होती म्हणून कदाचित त्यांना वेळ नव्हता हो ते शेती करत जातात अमावस्या आणि पूर्णिमेला पण नाही मी खरं सांगतोय तुम्ही पहा त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड तर कदाचित त्यांना वेळ नसेल पण आता होऊन गेला तो दिवस आता तरी कर आता काय मला माहित नाही पण एक एक आठवडा आमच्याकडे जे उड्डाण पूल व्हायला पाहिजे होते जे रोड ओव्हर ब्रिज व्हायला पाहिजे होते हे झाल्यानंतर देखील म्युनिसिपल कमिशनर खोटं बोलतात की लोड टेस्टिंग बाकी आहे मग तिकडचे स्थानिक आमदार दोन्ही स्थानिक आमदार मग ह्या डोमेस्टिक एअरपोर्टच्या बाहेरचा जो फ्लाय तिकडचे आणि गोखली पुलाचे तिथे देखील दोन्ही स्थानिक आमदार भाजपाचे आहेत मूळ प्रश्न हाच आहे की एवढी कशी भाजप दबली गेली की घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना वेळ नाही म्हणून तुम्ही तुमच्याच मतदारांना आणि तुमच्याच स्थानिक तिकडच्या नागरिकांना एक एक आठवडा त्रास सहन करू देऊ शकता म्हणजे नक्की काय विचारधारा आहे भाजपची महाराष्ट्र कुठेही मागे गेलं तरी चालेल पण घटनाबाहे मुख्यमंत्र्यांनाच आम्ही डोक्यावर बसवले आणि त्यांनाच घेऊन नाचणार ही भूमिका आहे का खर तर अशी जी पूल आहेत जर कुठच्याही मंत्र्यांना किंवा व्हीआयपी ना, कि ना वेळ नसेल तर त्यांनी उघडं करून टाकलं पाहिजे तो पूल खोलून द्या सगळ्यांना चालू द्या गाड्या चालू द्या तिथे लोकांना चालू द्या आता एनिवे लोक चालत आहेत नंतर तुम्हाला पंचवीस फुटाचे होर्डिंग पाहिजे तर तुमचे आम्ही लावू पण नागरिकांना त्रास नका होऊन देऊ तुम्ही बोलताय पण तेच मुख्यमंत्री तुम्हाला टार्गेट करतात की म्हणजे गर घरगड्यासारखं आम्हाला वागवलं गेलं इतके दिवस आम्ही घरगडे गर आमच्याकडे आता सगळे सवंगडे आहेत वगैरे वगैरे मला वाटतं बघा ते काय की पहिल्यापासून किती खोटं बोलतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे तर त्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हे जनता ठरवेल पक्षांचा छोट्या पक्षांचा तुम्ही विषय मांडलात अगोदर विरोधक टीका करते चंद्रकांत चंद्रशेखर बावनकुळे आज सकाळी असं म्हणाले की इलेक्शनच्या पुढं पुढं सगळे नेते सगळे हो गावा देख्षा पक्ष आपल्यात समाविष्ट होत आहेत गावागावात जावा गावागावातले छोटे सगळे पक्ष संपवून टाका सगळ्यांना सगळे हे कितपत योग्य आहे एका प्रदेशाध्यक्षांनी असं विधान करणं छोट्या विरोधी पक्षांमध्ये हे लोकशाही तर संपवली आहेच महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल साधारणपणे अनेक शहर म्हणजे तीस एक शहरांमध्ये ना महापौरत आहेत ना स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत ज्या मिनिटाला आपण पाहिलं असेल दोन हजार बावीस मध्ये शिवसेना फोडली तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि त्यांचा एक परिवार फोडला चोवीस मध्ये काँग्रेस फोडण्याचा प्रकार करत आहेत मुळात भाजपला लोकशाही नको आहे आणि ही जी व्यक्ती जे आपण सांगतात त्यांचा चायनाशी खूप जवळचा संबंध आहे नाही नाही होत मकावचा नाही मी बोलत आहे चायनाच्या लोकशाहीच्या पद्धतीने त्यांचा खूप जवळचा संबंध आहे आणि त्याच ह्याच्यात ते काम करत आहेत योग्यता काढलेली आहे तुम्ही ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढवायची म्हटलात त्यावेळेस ते म्हणतात की तुमची योग्यता काय तुम्ही बोलताय काय एकनाथ शिंदे हे काय तोंडात सोन्याचा चमचा घेऊन आलेले नाहीत नक्कीच जे शेतकरी एवढे अमावस्य पूर्णिमाला अशी शेती करतात की गावापर्यंत जाण्याचा रस्ता नाही पण दोन दोन हेलिकॉप्टर घेऊन जातात त्या शेतकऱ्यांकडून आम्ही सगळ्यांनीच शिकणं गरजेचं आहे की महाराष्ट्रात जर समृद्ध शेती करायची असेल तर गेल्या पाच वर्षात हे कसं झालंय त्यांच्याकडून शिकण्यासारखं राज्यसभेसभेसभे नेते आहेत संजय गायकवाड यांनी जाहीर असं सांगितलं की मी वाघाची शिकार केली आणि त्याचा दात माझ्या गळ्यात घेऊन अभिमान मिरवत असतो त्यांनी सांगितलं मात्र त्यांच्यावर अजूनही कुठली कारवाई होत नाही हे झालंय पण खूप केसेस पडतात पुढे काय बरं हा खरं नॅशनल एक गुन्हा आहे तर मला वाटतं तशी कारवाई झाली पाहिजे पण आपण पाहिलं असेल त्यांच्या आधीचे पण असेच स्टेटमेंट्स आहेत लोक जादा दाखवतील आणि निवडणूक झाल्यानंतर आमचं सरकार जेव्हा येईल तेव्हा अशी जे कोणी पावलं उचलली असतील त्यांना बरोबर त्यांची जागा दाखवली नार्वेकर खूप हल्ली राज्यसभेसाठी नार्वेकर खूप उद्घाटन करत फिरतात तेव्हा तिकडे तीन आमदार कोणीच काय करत नाही सगळं असं म्हणाले एक प्रश्न आहे ते म्हणाले की मराठी माणसासाठी आम्ही तुम्हाला साथ दिली राहुल नार्वेकर ना म्हणाले मराठी माणसासाठी साथ दिली राज्यसभेच्या वेळेस तुम्हाला गांधी आठवतात पटेल आठवतात मराठी माणसाचं तुम्ही नुकसान केलं ठाकरे परीक्षा काय ज्यांनी तीन चार पक्ष बदललेत आणि कदाचित आपण आपल्याकडे पण पुढच्या टर्म मध्ये येतील काँग्रेसमध्ये <laughs> पण मराठी माणसाबद्दल बोलायचं झालं तर चला चा एका स्टेजवर बसू स्पष्ट मराठी असून कोणाचं थे त्यांचं की माझा आपण एकदा पहिलं ती चर्चा करू लोकसभेसंदर्भात चर्चा झाली कुठली जागा कोण घेणार काय काल बैठक किती जागा घेणार आम्ही आज नदी पात्राच्या जागेबद्दल विचार करायला एकत्र आलेलो आहे मला वाटतं आमचे वरिष्ठ नेते जे आहेत ते एकत्र काम करत आहेत लवकरच ते जाहीर होईल आपण पाहत असाल आम्ही कुठेही तिन्ही पक्ष आणि सगळेच मित्र पक्ष मग महाविकास आघाडी आधी आणि आता इंडिया पक्ष म्हणून देशभरात असू किंवा आपल्या राज्यात खास करून महाराष्ट्रात सीटसाठी भांडत नाही होत जागेसाठी भांडत नाही होत आम्ही सगळे एकत्र महाराष्ट्रासाठी लढत आहोत महाराष्ट्रावर अन्याय होत आहे कदाचित पाच वर्षांपूर्वी तीनशे सत्तर कलम काश्मीर मधून काढला पण स्पेशल स्टेटस महाराष्ट्रावर एक कलम आता लागू केलंय जेणेकरून अन्याय करायचा झाला तर महाराष्ट्रावरच करा असं वाटायला लागलेलं आहे तो प्रॉब्लेम आहे आणि सगळेजणच भाजपचे जे इडीचे हात टाकणारे लोक होते ते आता गेलेले आहेत इडीतल्या लोकल जाणार कालची अनुपस्थिती बरं नाही काल मी तो बघ सांगतो त्यांनी मी परवा सुप्रिती पण बोललो काल मला गोरेगावात एक पूर्वनिष्ठ कार्यक्रम होता त्याच्या आधी घरी पण दोन तीन बैठक होते जे मी हलवू शकत नव्हतो मग मी परवा पवार साहेबांशी पण बोललो काल सुप्रियतांशी बोललो आ, काल नाही तर मी शंभर टक्के आलो असतो नाही तर आज मी दोघांच्या मध्ये बसलोच नसतो ना <laughs> मतदारांना जर तुम्हाला काम करून घ्यायचे असेल तर तुम्ही घड्यायला मतदान करा म्हणजे आताच मतदारांना धमकी देण्याचा सगळा प्रयत्न सुरू आहे का असं वाटतं तुम्हाला निवडणुकीच्या आधी कोणालाही मतदान करा निवडणुकीत महाराष्ट्राने ठरवलेलं आहे जवसे नितिश कुमार एनडीए मे वापस एक अटकले अशी है की भी या फिर बीजेपी और उद्धव जी का वापस से एक सवाल भी पूछा गया था एक टीवी इंटरव्यू में देवेंद्र जी से तो उन्होंने कहा दरवाजे हमने बंद नहीं किए हैं क्या कहेंगे आपकी ये जो अटकले चल रही नहीं, है मुझे लगता है आप दोनों व्यक्ति का पूरा अभ्यास कर लो फिर आप अनुमान लगा सकते हो आता ते जे इतर राज्यात काँग्रेसच्या वाटाघाटी पूर्ण झाल्यात सीट शेअरिंग झाले पण महाराष्ट्रात होत नाही जास्त पक्ष असल्यामुळे असं होते काही नाही आपण पाहाल सगळं नीट होत आहे नुसतं महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही सगळे देखील प्रचाराला लागलोय काल पण आमचं संयुक्त मिळावा होता सगळीकडेच चालू आहे आमचं काम आम्ही महाराष्ट्रासाठी लढतो आणि म्हणून ते आहे पण पुन्हा एकदा मी आपल्याला महत्वाचे विषय आणतो कारण आज नदीपात्रासाठी आणि रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट बरं ह्याच्यात पण बघा रिव्हर डेव्हलपमेंट नाहीये रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट म्हणजे नंतर एफ एस आय वगैरे हे सगळ्या गोष्टी येणार बिल्डर कॉन्ट्रॅक्टरची कामं चालणार मुद्दा असाच आहे की आम्हाला सर्वांना वाटतं की नदी स्वच्छ झाली पाहिजे नदी सुंदर झाली पाहिजे मुळा मोठा असो किंवा कुठची असो मग आम्ही पंचगंगा नाग मिठी धैसर पोईसर या सगळ्यांसाठी कामं करत होतो त्यानं नसेल सगळ्या नद्या पण पुण्यात ज्या आता ज्या पद्धतीने काम सुरू आहे मग मेट्रोचं असेल खोदण्याचं काम असेल किंवा खास करून रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचं असेल भीती हीच आहे की ही, ही सगळी कामं होत असताना डोळ्यासमोर ठेवलेत ते कॉन्ट्रॅक्टर ठेवलेले आहेत आणि कुठेही दुर्दैवाने पुण्याला डोळ्यासमोर ठेवलेलं नाहीये आज जे प्रेझेंटेशन आपण पाहिलं असेल सगळ्यांनी पुन्हा एकदा आपण थोडा अभ्यास करा कारण मी आपल्याला कळकळीची विनंती करतोय सगळे खास करून पत्रकार मित्रांना कारण आपल्यातूनच समाजाचं प्रबोधन होत असतं समाजापर्यंत हे आपण नेणं गरजेचं आहे की हे जे रिवरफ्रंट डिस्ट्रक्शन आहे त्याच्यातून पुण्याची किती मोठी हानी होऊ शकते ह्याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे रवींद्र वायकरांना कुठेतरी दिलासा मिळताना पाहायला मिळतोय आता मुंबई पालिकेनं असं सांगितलं जे आरोप करण्यात आले होते ती जी आची आहे त्याच्यावरती पुनर् विचार करणार आहे त्यांच्यावर दबाव खूप आहे आम्ही पहिल्यापासून बोलत होतो ते अजूनही खंबीरपणे उभे राहिलेले आहेत त्यांच्यावर दबाव आधी हा होता की तुम्हाला आठ टाकू तुम्ही आमच्यात या आता त्यांना सांगण्यात येते की बघा तुम्हाला स्वच्छ केले आता त्यांना कारण्यात येण्याची गरज नाहीये आता तुम्ही या दबाव खूप आहे त्यांच्यावर हे स्पष्ट आहे